आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठानच्या वतीनं आशा स्वयंसेविकांना ऍप्रन्सचं वाटप करण्यात आलंय.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठानच्या वतीनं प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष प्रमोद मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरातील आशा स्वयंसेवकांना ऍप्रनचं वाटप करण्यात आलं. राष्ट्रीय आरोग्य अभियान सोलापूर महानगरपालिका अंतर्गत कार्यरत असलेल्या सहाशे एक आशा स्वयंसेविकांना दिवाळी भेट म्हणून ऍप्रनचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, संजय कोळी, प्रसाद कुलकर्णी, शिवानंद पाटील, दिनेश घोडके, राजकुमार पाटील, प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे, कार्याध्यक्ष प्रमोद मोरे, राजदत्त गुंजाळ, प्रकाश शिंदे, प्राध्यापक संजय टोपे, पिंटू काळे आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी यावेळी प्रास्ताविक केलं. दरम्यान स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे प्रतिष्ठानच्या वतीनं कार्याध्यक्ष प्रमोद मोरे, बाळासाहेब मोरे यांच्या वतीनं आमदार विजयकुमार देशमुख यांचा वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमोद मोरे मित्रपरिवार उपस्थित होते.